गोवंशीय जनावरांना डांबून ठेवत त्यांची कत्तल केल्याप्रकरणी 6 जणांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या कारवाईत एकूण 5 लाख 60 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुप्त बातमीदाराकडून कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना शहरातील झेंडीगेट परिसरात काही गोवंशीय जनावरांना डांबून ठेवून त्यांची कत्तल केली जात आहे अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने यादव यांनी गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांना खात्री करून छापा टाकून कारवाई करण्याचे आदेश दिले. पथकाने तात्काळ कारी मस्जिदजवळ सार्वजनिक स्वच्छतागृहाजवळ झेंडीगेट येथे शोध घेतला असता एका बंद दरवाजा असलेल्या घरातून काहीतरी तोडल्याचा आवाज आल्याने पाहणी केली तर त्या खोलीमध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल केलेले अंदाजे 2000 किलो गोमांस दिसून आले. त्याच परिसरात आणखी शोध घेतला असता शाळा क्रमांक 4 जवळ मागील बाजूस अंधारात एकूण 8 गोवंशीय जनावरे आढळून आली. असा एकूण 5,60,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर ठिकाणी कत्तल करणारे फैजल असलम शेख, राशीद इलियास कुरेशी, औवेस राशीद शेख, रेहमुद्दीन मेहबूब कुरेशी, मुसावीर युनुस कुरेशी, मोहम्मद नजीर अहमद कुरेशी यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.